नमस्कार, मी विजय केशव चौगुले, गाव भालावली, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं या व्हिडिओमध्ये मनपूर्वक आभार मानतो. कला प्रवासाला माझ्या बालवयातच सुरुवात झाली होती. माझा जन्म खेडेगावात होता कोकणात. त्याच्यामुळे लहानपणापासून हा खेळ कोकण, मी कोकणचे खेळ किंवा आपलं हे नमन लहानपणापासून पाहत होतो. त्याच्यामुळे ती लहानपणापासून आवड होती. साधारण एक तिसरीला असताना पहिलं बालनाट्य सादर केलं आणि तेव्हापासून या कलेमध्ये मला आवड निर्माण झाली. मग पुढे एकांकिका, नाटक आणि नमन असा प्रवास सुरू झाला. तर 2013ला माझं एक छोटंसं ऑपरेशन झालं. त्याच्यामुळे मग मला अभिनय करायला जमत नव्हतं, पण कुठेतरी आपल्यामध्ये कला असल्यामुळे ते स्वस्तही बसू देत नव्हतं. म्हणून मग मी या क्षेत्रातील काही मान्यवर लोक होते, त्यांची गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आणि त्यांच्याकडून या क्षेत्रातील छोट्या मोठ्या गोष्टी जाणून घेतल्या आणि मग ठरवलं की आपल्याला असं काहीतरी करायचं आहे की आपल्या भालावली गावाच्या सोबतच जे मुलं उपेक्षित आहेत, ज्यांना रंगमंच उपलब्ध होत नाही, अशा मुलांना एकत्र आणायचं आणि त्यांच्याकडून आपण ही कला पुढे न्यायची. आणि मग 2018ला या सर्व कामाला सुरुवात केली. एक एक करत मुलांना मुलींना असं जमा करत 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 प्रवास सुरू झाला. तो हा आतापर्यंत सर्व रसिक प्रेक्षकांच्या कृपेने अविरतपणे चालू आहे. माझ्यासाठी हा प्रवास खरं तर खूप कठीण होता, कारण मुंबईच्या ठिकाणी कलाकार जमा करणं हे मोठं जोखमीचं काम होतं. कारण काही मुलं जॉब करतायत, काही मुलं कॉलेजमध्ये शिकतायत. त्यांना एकत्र आणून ह्या कलेबद्दलची आवड निर्माण करणं हे पहिलं मोठं माझं जबाबदारी होती. कारण आजच्या ह्या मुला मुलींना चित्रपट असेल किंवा सिरियल असेल, मोबाईल असेल, याच्यामध्ये गुंतलेले असतात. तर त्याच्यातून त्यांना बाहेर काढून आपली जी ही लोककला आहे, ही लोककला जिवंत कशी राहील हे त्यांना समजावून सांगणं गरजेचं होतं. त्यासाठी मला खूप सारे प्रयत्न करावे लागले. सुरुवातीला हा जो प्रवास होता तो मी एकट्याने करत होतो. मग काही ओळखीच्या, या क्षेत्रातील काही ओळखीच्या नामवंतांकडून एका एका छोट्या छोट्या कलाकारांना एक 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 करत असं जमा करत गेलो. त्यांना या कलेविषयी आवड निर्माण केली त्यांच्या मनामध्ये आणि सर्वांना एकत्र आणलं. पण ही सर्व मुलं काम करत असताना त्यांची ती एक बाजू पण बघावी लागली, कारण जर जॉब नसेल तर घरून सुद्धा थोडं प्रॉब्लेम होतो, आई वडील पण पाठवायला मागत नाही. त्याच्यामुळे त्यांचा जॉब सांभाळून, त्यांचं शिक्षण सांभाळून, या सगळ्या गोष्टीतून ही मुलं सुद्धा जशी त्यांना आवड निर्माण झाल्यानंतर ही मुलं सुद्धा स्वतःहून मग याच्यामध्ये पुढाकार घेऊ लागले. आत्ता या कलेमध्ये या मुलांना एवढी आवड निर्माण झाली आहे की आता माझ्याकडे जो एकट्याने प्रवास सुरू केलेला तो त्या प्रवासामध्ये आता माझ्यासोबत जवळजवळ 40-45 कलाकार आज काम करतायत. स्त्री पात्र करणाऱ्या 6 मुली, गाणं गाणारी एक मुलगी. आता माझ्याकडे जवळजवळ 40 ते 45 कलाकार आहेत. आणि या गोष्टीचा मला आनंद आहे की ही तरुण पिढी या कलेला आता नक्कीच पुढे घेऊन जातील. नमन मंडळामध्ये सुरुवातीला आम्ही पौराणिक स्टोरी दाखवतो. म्हणजे आपल्या पुराणातील एखादी कथा जी शिवपुराणातील असेल किंवा गणेश पुराणातील असेल, त्यातला एक पार्ट आपण लोकांसमोर सादर करतो. त्याच्यानंतर मग गणेश वंदना असते. गणेश वंदना झाल्यानंतर गवळण सादर करतो, म्हणजे कृष्ण आणि राधेची लीला आणि त्याबरोबर बोबड्या पेंद्या या सगळ्या व्यक्तिरेखा त्याच्यामध्ये, आणि सोबतच मावशी सुद्धा आमची असते. आणि तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे माझे जे नृत्य दिग्दर्शक आहेत चेतन मोहिते आहेत, तेच हा मावशीचा रोल सुद्धा तेच करतात आणि एवढा अप्रतिम रोल करतात की आजवर त्यांना बऱ्याच ठिकाणी पारितोषिक देखील मिळालेले आहेत. त्याच्यामुळे लोकांना त्यांचा तो जो अभिनय आहे तो खूप भावतो. त्याच्यानंतर पुढे मग आम्ही वगनाट्य दाखवतो. वगनाट्य पण अशा पद्धतीने सादर करतो की आज आपल्या समाजामध्ये कुठे ना कुठे काही ना काही घटना घडत असतात, तर त्या अतिशय चुकीच्या आहेत हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्या अनुषंगाने ती कथा मी लिहितो आणि मग ती लोकांसमोर तो विषय सादर करतो आम्ही. नुसतंच वगनाट्य लिहायचं म्हणून लिहित नाही, त्याच्यातून काहीतरी समाज प्रबोधन सुद्धा घडलं पाहिजे, हा माझा उद्देश असतो. आणि आमच्या या कलामंचचे जे विशेष सांगायचं म्हणजे आम्ही हे नुसतं कोकणातच नाही तर कोकण, तळ कोकण म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड सह मुंबई, पालघर इथून कुठून आम्हाला कार्यक्रमाचा बोलावणे येतात, आम्ही तिथे जाऊन कार्यक्रम करतो. आणि ज्यांना ज्यांना ही आमची कला बघायची असेल, याचा आनंद घ्यायचा असेल, त्यांच्यासाठी आम्ही एक नंबर देतोय. त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या गावात, तुमच्या शहरात कुठेही तुम्हाला कार्यक्रम हवा असेल तर तुम्ही आमच्या संपर्क करून आमचा कार्यक्रम तिकडे ठेवू शकता. आणि आता शेवटी मी जाता जाता सर्व कोकणवासियांना आवाहन करू इच्छितो की आपली ही कला जर आपल्याला पुढे न्यायची असेल, आपली संस्कृती टिकवायची असेल, तर ज्यांना ज्यांना या क्षेत्रामध्ये यायचं आहे त्या सर्व कलाकारांनी या आपल्या कलेसाठी योगदान देण्याचं काम करायचं आहे. त्याच्यामुळे हा जो कार्यक्रम आहे तो आता महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं आमचं स्वप्न आहे. म्हणजे ही कोकणची कला आहे ती फक्त कोकणातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राभर पोहोचली पाहिजे. त्याचबरोबर शासनाने देखील आमच्या या कार्यक्रमाची दखल घेतली पाहिजे आणि आमचे जे कलाकार आहेत त्यांना काही ना काहीतरी मानधन मिळावं याच्यासाठी देखील आमचे प्रयत्न सुरू आहेत. लोप पावत चालली होती, कारण ही कला आता लोकप्रिय होऊ लागली आहे. तिला कुठेतरी माझ्यासारखे अनेक जण आहेत, कोणी लेखन दिग्दर्शन करतंय, कोणी आणखी काही करतंय, पण या सगळे कलाकार एकत्र येऊन आम्ही तो प्रयत्न करतोय की आम्हा कलाकारांना भविष्यात काहीतरी रोजीरोटीचा आमचा प्रश्न सुटला पाहिजे. माझं विषयी सांगायचं झालं तर या कलामंचासाठी मी लेखन करतो, पुन्हा गीतरचना, दिग्दर्शन, गीतगायन आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ती सर्व जबाबदारी मी स्वतः घेतो. मला माझ्या कलामंचासाठी बाहेरून कोणाला आणायची गरज नाही, कारण माझ्या कलामंचामध्ये जे नृत्य दिग्दर्शक आहेत ते माझे चेतन मोहिते नृत्य दिग्दर्शन करतात. रंगभूषा आहे, माझे योगेश विखापे आहेत, ते रंगभूषाचं काम करतात. लाईट आपलं प्रकाश योजनेचं काम आहे जे सचिन संडे सांभाळतात. आणि जे कॅनव्हासिंग करतो आम्ही कार्यक्रमाचं, ती सगळ्यात जी मोठी जबाबदारी आहे ते माझे सहकारी विश्वास गुरव करतात. त्यानंतर आमचा ढोलकी वाजवणं किंवा मृदुंग वाजवणं हे आमचे सहकारी श्रीपाद भोवड करतात. नंतर ऑर्गन मास्टर आमचे महेंद्र जोशी आहेत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आताच आमच्याकडे एक बाल कलाकार जो ऑर्गन वाजवतो तो आमचा अथर्व पाटोळे आहे. त्यामुळे बाकी ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आम्ही आमच्या मॅनेज करतो, आम्हाला कोणाला बाहेरून आणायची गरज भासत नाही. शिवाय गाणं गाण्यासाठी सुद्धा आम्हाला आमच्याकडे रवींद्र सूद आहे, आमचा आशिष गुरव आहे, सूरज गुरव आहे. हे सगळे सहकार्य सोबत असल्यामुळे आम्हाला बाहेरून कुणाला मदत घ्यायची तशी काही गरज भासत नाही. आणि की महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे सध्या आमच्या कलामंचाचं रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू आहे आणि लवकरच आम्ही हे काम देखील पूर्ण करू. आजपर्यंत अनेक आमच्या कलाक्षेत्रातील या मान्यवरांनी आपल्या सन्माननीय मंत्र्यांना या कलाकारांच्या व्यथा तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. तरी देखील आम्ही आमच्या परीने आपल्या महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री सन्माननीय श्री आशिषजी शेलार साहेब यांच्यापर्यंत आमच्या कलाकारांच्या व्यथा, आमच्या काय मागण्या आहेत त्याचं एक छोटंसं निवेदन देऊन त्यांच्याकडून आम्ही आम्हाला ज्या ज्या काय गोष्टी हव्या आहेत भविष्यात त्यांच्यासमोर आम्ही त्या व्यथा मांडणार आहोत. या नंबरवर आपण सर्वांनी नक्की संपर्क साधा आणि आमचा कार्यक्रम नक्की तुमच्या इथे ठेवा. तुमच्या मनोरंजनाची खात्री आम्ही देतो. धन्यवाद.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.